नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे माले मुडशिंगीमधून. माले मालेवाडीत सत्ता नसतानाही विकास काम केलेल्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर अशोकराव माने यांना भरघोस मताधिक्य देऊन निवडून आणण्याचा निर्धार माले सरपंच राहुल कुंभार यांनी बोलून दाखवला. ते माले मालेवाडी इथे आयोजित पदयात्रा दरम्यान बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे महायुती जनसुराज पक्षाचे उमेदवार अशोकराव माने यांचा आज माले मालेवाडी मुडशिंगी या ठिकाणी पदयात्रा आयोजित केली होती. माले मालेवाडी इथं बोलताना माले सरपंच राहुल कुंभार म्हणाले, सत्ता नसतानाही महायुतीचे जनसुराज्य उमेदवार अशोकराव माने यांनी माले आणि मालेवाडीसाठी विकास निधी देऊन ग्रामस्थांची होणारी गैरसोय दूर केली होती. त्यामुळे या गावातील मतदाराने अशोकराव माने यांना भरघोस मताने निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. यावेळी बोलताना उमेदवार अशोकराव माने म्हणाले, सत्ता नसतानाही महायुती सरकारने माझ्या माध्यमातून माले आणि मालेवाडी गावासाठी निधी दिला आहे. मी आमदार झाल्यानंतर यापेक्षाही मोठ्या प्रमाणात निधी देऊन गावाचा कायापालट करीन. त्यासाठी मला नारळाची बाग या चिन्हावर बहुमोल मत देऊन विजयी करावे असे आवाहन केले. यावेळी पुंडलिकराव जाधव, भरत पाटील, संतोष खोत, बंटी पाटील, सौरभ पाटील, राजाराम रामा खोत, पांडुरंग खोत, दगडू खोत, धोंडीराम खोत, अण्णा खोत, महादेव खोत, संजय खोत, भरत खोत, लक्ष्मण खोत, इंदुबाई खोत, अश्विनी खोत, संगीता खोत, चांदनी खोत, मारुती कुंभार, किरण कांबळे, शरद पाटील, सौरभ कुंभार, विजयसिंह पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. मुडशिंगी येथे झालेल्या पदयात्रेमध्ये सरपंच गजानन जाधव, माजी सरपंच बाबासाहेब मंडले, सूरज पाटील, परीक्षित शिंदे, मारुती अनुसे, दादासो इंगवले, आनंद पाटील, संजय शिंगाडे, बाळसो हराळे, दादा पाटील, संतोष पवार, पोपट इंगवले, शाहू इंगवले, पूनम जाधव, उज्ज्वला चौगुले, नंदा चौगुले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.